नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या ह्या क्लासचा आजचा हा 28वा दिवस आहे. आत्तापर्यंत आपण आपल्या क्लासचे एकूण 27 क्लास बघितलेले आहेत. ठीक आहे, तर कालच्या क्लासमध्ये आपण आरी जो मिरर वर्क कसं म्हणजे मिरर कसा अटॅच करायचा किंवा कसा स्टिच करायचा हे आपण काल बघितलं होतं. तसेच त्याच्या आधीच्या क्लासमध्ये आपण चंद्रकोर बनवली होती, नथ बनवली होती, आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बुट्ट्या बनवल्या होत्या, तसेच सिल्क थ्रेडमध्ये आपण बनवलं, स्टिचेस बनवले होते. तर अशा प्रकारे आपण बऱ्यापैकी वर्क केलेलं आहे. तर आज आपण इथं तुम्ही बघू शकता, आता मी हा जो एक शेप काढलेला आहे त्या शेपचा आपण एक फ्लॉवर बनवायचा आहे आणि ते पण नेटचं. ठीक आहे, तर हे बघा, मी हा प्रकारचा नेट घेतलेला आहे आणि ह्या प्रकारचा एक मी एक शेप काढलेला आहे. तर आपण एक सुंदर असं फ्लॉवर कसं बनवायचं हे आपण बघू, आजच्या क्लासमध्ये बघूयात. तर सुरुवातीला सगळ्यांना रिक्वेस्ट करते की आपल्या चॅनलवरती जर का कोणी नवीन असेल अजून आणि आपल्या चॅनलला जर का अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ जे काही आपण अपलोड करतो त्याचे तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला तुम्ही लाईक करत जा, कमेंट तुमचे काही प्रश्न असतील तर तशा कमेंटसुद्धा करत जा. ठीक आहे, तर आपण जास्त वेळ न घालवता आपल्या वर्कला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे बघू शकता, मी हा एक शेप काढून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती मी हे नेट ठेवलेलं आहे. तर आता हे कसं स्टिच करायचं हे आपण बघणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपण काय करणार आहोत, ह्या बॉल स्पिन ज्या असतात ह्या अगोदर आपण इथं अटॅच करून घेणार आहोत, कारण आपला जो आपण जे नेट लावलेलं आहे ते इतर कुठेही सटकलं नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपण अगोदर इथं व्यवस्थित असं हे नेट ओढून घेऊन मग त्याच्या बाजूने अशा आपण इथं ह्या बॉल पिन लावून घ्यायच्या आहेत. बघा, ह्या अशा मी बॉल पिन इथं लावून घेतलेल्या आहेत. इथं या साईडला पण इथं लावून बघू शकता, या चारी बाजूने मी अशा प्रकारे या बॉल पिन्स लावून घेतलेल्या आहेत. आता आपण काय करायचं, ही जी बॉर्डर आपण केलेली आहे, मार्क केलेलं, त्याच्यावर आपण आता सिल्क थ्रेडनं आपण स्टिच करून घेणार आहोत. इथे बघू शकता, हा मी सिल्क थ्रेडचा धागा घेतलेला आहे आणि ही जी आहे ही डबल म्हणजे दोन तारी निडल आपण इथं घेतलेली आहे. तर अगोदर आपण जे इथं जो हे केलेलं आहे त्याला आपण जे आपल्याकडं सिल्क थ्रेड आहे, सॉरी हा जो जरदोशी थ्रेड, सिल्क थ्रेड नाही आहे, आता इथं आपण जरदोशी जो थ्रेड आहे तो थ्रेडनं आपण आधी चेन स्टिच आपण त्या हा जो बॉर्डर आपण केलेली आहे त्या बॉर्डरला आपण ही जरदोशी स्टिचनं आपण जरी हे करणार आहे, जरीच्यात स्टिच करून घेणार आहोत. इथे बघा, याला मी गाठ मारून घेतलेली आहे. आता मी ही खालच्या बाजूने धागा काढून घेते. ठीक आहे, तर आता इथे बघूयात आपण सुरुवातीला आपण इथून सुरुवात करणार आहोत.
आता हे काय होतं, खालचा याच्या आधी खाली पण एक कापड आहे, ज्यावेळेस तुम्ही हे करत असता त्यावेळेस हे धागा अडकण्याची शक्यता असते. इथे बघू शकता आता खाली घातल्यानंतर फिरवून काढायचं, त्याच्यात जो आपला जो नेट आहे त्याच्यामध्ये हे आपली जी निडल आहे ही अडकली नाही पाहिजे. ती जरी अडकली त्याच्यामध्ये तर ती नेट फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे असा राऊंड असा फिरवून घ्यायचा. अशा प्रकारे आपण हे पूर्ण बॉर्डर कंप्लीट करणार आहोत. बघा, तुम्ही छोटी स्टिच देऊ शकता किंवा मोठी स्टिचने हे पूर्ण आधी आपण हे नेट जे आहे हे आपण पॅक करून घेणार आहोत. ते अजिबात हलता कामा नये, त्याच्यामध्ये गॅप हे नाही आलं पाहिजे, फुगीरपणा नाही आला पाहिजे. त्यासाठी तुम्ही जी आपण बॉल पिन लावलेली आहे ते एकदम व्यवस्थित कापड ओढून टाईट करून लावायचं. ठीक आहे. आणि ही जी चेन स्टिच आहे ही 2 वेळा करायची, म्हणजे डबल चेन स्टिच करायची, म्हणजे त्याला व्यवस्थित असं जाड म्हणजे जे जाडी त्याला व्यवस्थितपणे येते. हे अशा प्रकारे हे पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे. नेटमध्ये ही सुई जर अडकता कामा नये. नेट पण आपण आपल्या नेटचं वर्क कसं करायचं ह्याचा पण आपण एक व्हिडिओ बघणार आहे. बॅक नेकला जे नेट लावतात ते वर्क कसं करायचं किंवा नेटवरती वर्क कसं करायचं हे पण आपण एक बघणार आहोत. ब्लाऊजवरती डायरेक्ट ब्लाऊजवरती वर्कअप करून आपण त्याचा व्हिडिओ बनवणार आहोत. इथं आता आपण हा पहिला राऊंड कंप्लीट केलेला आहे, असेच आपण चेन स्टिचचा सेकंड राऊंड करून घेणार आहोत. ठीक आहे. हे अशा प्रकारे बघा, आता हा मी दुसरा राऊंड केलेला आहे, हा दुसरा राऊंड पण मी असं इथं कंप्लीट करून घेणार आहे. इथं व्यवस्थित असं त्याच्यामध्ये गॅप नाही आला पाहिजे, एकदम व्यवस्थित एकमेकांना चिटकून ही तुमची चेन स्टिच आली पाहिजे, म्हणजे ती दिसायलाही सुंदर दिसतं. ठीक आहे. एकदा तुमचा हात बसला ना याच्यामध्ये तर तुम्हाला व्यवस्थित जमेल. आणि इथं पण हा पॉईंट आतमध्ये घेऊन परत त्याला हे करायचं, म्हणजे जो शेप आहे तसंच परफेक्ट शेप त्याला येतो. आता इथं हा जो आहे आपला हा सेकंड राऊंड कंप्लीट झालेला आहे. तर मी इथं याला आता लॉक करून घेते. तर हा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर ना इथं हा धागा काढून खालच्या साईडने हे धागा ओढून घेऊन हे मी लॉक केलेला आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे बघा आपण हे नेटला इथं हे बॉर्डर आपण घेतलेलं आहे. तर ह्याच्यापासून आपण फ्लॉवर कसं बनवायचं हे आपण बघणार आहोत. आता बघा आपण हे जे बॉल पिन लावलेल्या होत्या त्या इथून आपण काढून घ्यायचे आहेत. ठीक आहे. आता हे आपण इथं काढलेलं आहे. आता काय करायचं, हा जो आपला नेट आहे हा असा पूर्ण असा गोळा करायचा. ठीक आहे.
बघा, हा सगळीकडनं घ्यायचा. त्याला आधी हे जे आपल्या आधीचे वरचं आहेत हे तुम्हाला जर अशा प्लेट्स वगैरे करायचे असतील तर सुरुवातीला हे आधी वरचं आहे ते धरायचं, आपण जे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर ना बाकीचे जे आहेत म्हणजे हे फुलांचा गुच्छ कसा असतो त्या टाईपमध्ये, आणि मग हे ह्याला असं इथं राऊंड फिरवून घ्यायचं. ठीक आहे, हे झालं असं. मग काय करायचं, आपल्याकडे जे निडल्स असते, नॉर्मल निडल असते ते निडल आणि आपला जो धागा असतो कॉटनचा, हा धागा आणि ही निडल, आता हे सगळं व्यवस्थित पकडायचं एकदम. ठीक आहे, आणि एकही हे सुटलं नाही पाहिजे. बघा, ह्या अशा पण प्लेट्स छान छान येतात. आणि काय करायचं मग इथून वरती हे जे निडल आहे त्याच्यामध्ये तो धागा ओवून या बाजूनं खाली घालायचा. अशा प्रकारे हे याला पॅक करायचा. ठीक आहे, झालं. बघा, तर असे तुम्ही ह्याला भरपूर धागे हे करून एकदम त्याला पॅक करून घ्यायचं. म्हणजे बघा, हे अशा प्रकारे तुम्हाला जर का असं जास्त इथं चुन्या वगैरे नको असतील, तुम्हाला एकदम कमी चुन्या पाहिजे असतील तर तुम्ही इथं मोठ्या थोडंसं जे नेट आहे ते मोठं नेट घ्यायचं. म्हणजे मग काय होतं, ते खालपर्यंत आलं की तिथं डबल डबल अशा चुन्या होत नाहीत. पण तुम्हाला जर का वेगवेगळ्या जास्त असं फ्लॉवर्स छान असं करायचं असेल जास्त ह्याचं, तर तुम्ही अशा प्रकारे पण करू शकता. ठीक आहे, आता मी हे पूर्ण पॅक करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे हे तुम्ही लॉक करून घ्यायचं. ठीक आहे, बघा, तर आता बघा हा पण नॉर्मल निडल छोटी घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण हे शुगर बीड्स भरलेले आहेत. तर आता आपण इथं याला अशी बॉर्डर करणार आहोत. ठीक आहे, तर हे मी शुगर बीड्स घेतलेले आहेत ह्याच्यामध्ये आणि इथून आता जसं आपण त्याला लॉक केला होता तसंच आता आपण इथं शुगर बीड्स घेऊन त्याला बॉर्डर करणार आहोत. ठीक आहे, तर हे ओढून घ्यायचं असं. बघा बघा हे अशा प्रकारे ह्याच्यामध्ये हे 2 2 3 3 असं आपण ह्याच्यावर एक एक करून असं पॅक करून घेणार आहोत. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला जेवढे त्या तिथं लाईन्स हवेत शुगर बीड्सचे तेवढे तुम्ही इथं घेऊ शकता. म्हणजे तुम्ही 3 4 5 तुम्हाला जेवढ्या हव्या, तुम्हाला जेवढी बॉर्डर तिथं चांगली वाटेल तेवढे तुम्ही असं घेऊ शकता. परत इथून आपण वरती करणार आहोत. इथे मी 4 शुगर बीड्सच्या लाईन घेणार आहे. ठीक आहे, तुम्ही एकावर एक करू शकता किंवा एका पाठोपाठ एक अशा करू शकता.
बघा तुम्ही अशा प्रकारे सुंदर असं फ्लॉवर इथं तयार करू शकता. आणि हे जे राहिलेलं नेट आहे हे तुम्ही कट करून टाका तिथून. बघू शकता हे राहिलेलं जे आपण नेट होतं हे आपण कट केलेलं आहे आणि अशा प्रकारे आता इथं आपण हे पॅक करून घेणार आहोत. ठीक आहे, हे आपण पॅक केलेलं आहे. आता आपण काय करायचं, इथून तुम्हाला एखादा स्टेम, थोडंसं आपलं स्टेम दाखवायचं असेल तर तुम्ही इथून काढू शकता आणि त्याला तुम्ही शुगर बीड्सनं तुम्ही त्याला भरू शकता. म्हणजे हे जे आहे स्टेम आपण हे शुगर बीड्सनं स्टिच करून घ्यायचं. तर इथं आपण आता हे शुगर बीड्सनं जे लाईन आहे, हे स्टेम आहे, हे आपण भरून घेणार आहोत. तुम्ही इथं त्याला अजून लीफ वगैरे, जसं की आपण लीफ शिकलेलो आहोत, जरदोशीचं लीफ किंवा शुगर बीड्सचं किंवा कट बीड्सचं लीफ तुम्ही इथं बनवून त्याला व्यवस्थित असे आकार देऊ शकता. त्याला असं छान असं एक लुक, कलरचे जे बीड्स असतात ते पण तुम्ही भरले तर ते तुमचं जे फ्लॉवर आणि तुमचा जो स्टेम आहे तो पण उठून दिसेल, एकदम छान असा कलरमध्ये दिसेल तुम्हाला. ठीक आहे, तर हे जे आपण नेटपासून फ्लॉवर आत्ता बनवलेलं आहे हे तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करत चला. ठीक आहे, तर इथं आपण बघा हे लॉक केलेलं आहे. इथं आपण ही याची जी चेन स्टिच आहे स्टेम स्टिच करून घेतलेली आहे. त्यानंतर असं बघा तुम्हाला मी आधी दाखवले होते हे असे तुम्ही पानांचे आकार, लीफचे आकार देऊन तुम्ही त्याच्यामध्ये शुगर बीड्ससुद्धा भरून तुम्ही ते कंप्लीट करू शकता. किंवा तुम्हाला शुगर बीड्स नसतील भरायचे तर तुम्ही इथे आपले कट बीड्स वगैरे भरून छान अशी डिझाईन करू शकता. ठीक आहे, तसंच आता इथं पण तुम्हाला मध्ये ह्याच्यामध्ये सुद्धा जर का छान असे वेगवेगळे मोठे जे बीड्स असतात ते बीड्स तुम्हाला भरायचे असतील ते सुद्धा तुम्ही इथं भरून तुम्ही इथं डिझाईन करू शकता. आता इथं हे तुम्हाला नॉर्मल निडलनंच करावं लागेल, कारण इथं जास्त प्रमाणात हे आहेत नेट आहे, त्यामुळे हे ह्या निडलनं होणार नाही. तसेच आता हे जे आपण नॉर्मल निडल आहे त्यांना शुगर बीड्स आणि 2 mmच्या बीड्सनं आपण इथं त्याला असे 3 लाईन टाकणार आहोत. तुम्हाला जर त्याच्यामध्ये अशी सुंदर डिझाईन करायची असेल तर तुम्ही ही अशी पण करू शकता. ठीक आहे, आता इथं मी एक टाकलेली आहे, त्यानंतर ना ही मधून अशा प्रकारे शुगर बीड्स आणि 2 mmचे बीड्स भरून तुम्ही तिथं लाईन मारू शकता.
तसेच इथं पण तुम्ही आपली मिडलला थोडीशी त्याच्यापेक्षा हाईटनं थोडीशी मोठी घेऊन एक आपण इथं स्टिच करूयात आणि ही तिसरी लाईन इथं आपण अशी हे कंप्लीट करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा हे किती सुंदर दिसते. तर अशाच प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या आयडियाज करून इथं तुम्ही छान अशी सुंदर डिझाईन बनवू शकता. हे फ्लॉवर कसं आलं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, तर हे जे लीफ आहेत, आता हे लीफ तुम्ही घरी कंप्लीट करा. म्हणजे तुम्ही तुमच्याकडं जर का छोटे छोटे कट्स बीट्स असतील किंवा कलरमध्ये जर का तुमच्याकडे बीट्स असतील, शुगर बीट्स, तर त्यांनासुद्धा तुम्ही हे कंप्लीट करून छान त्याला असा सुंदर असा लुक द्या. तर हे फ्लॉवर अशा पद्धतीनं तुम्ही बनवून ब्लाऊजवरती वेगवेगळ्या कलरच्या, तर हा जो आहे हा मी क्रीम कलरचा नेट वापरलेला आहे. तुम्ही क्रीम कलर बरोबर वेगवेगळ्या प्रकारचे कलर वापरून रंगीबेरंगी असे फ्लॉवर्स तयार करू शकता. ठीक आहे, तर आज आपण इथंच थांबणार आहोत. आजच्या क्लासमध्ये आपण हे फ्लॉवर कसं बनवायचं हे बघितलेलं आहे. मी आज अपेक्षा करते की सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. हे जे मी फ्लॉवर बनवलेलं आहे हे तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या ज्या कोणी अजून मैत्रिणी असतील की ज्यांनी आपले व्हिडिओज बघितलेले नाही आहेत, ज्यांना अरिवर्क शिकायचं आहे बेसिकपासून, तर अशा आपल्या ताईंना हा आपला व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद.